नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना आता खरीप हंगामातील दोन हजार तेवीसमधला मागील वर्षीचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे नाकारण्यात आलेले होते, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी नाकारण्यात आलेल्या होत्या पीक विमा कंपनीकडून, त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होताना दिसून आले. त्यासंबंधित अधिकृत माहिती जिल्हा कृषी अधिकारी यांच्यामार्फत मिळालेली आहे. तर त्यामुळे आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के दोन हजार चोवीसचा पीक विम्याच्या अग्रिमच्या अधिसूचना मिळालेल्या आहे व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये एकशे तीन कोटी रुपयाचा पीक विमा वितरित करण्यात आला, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे या मागील आठवड्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. सोयाबीन पीक असो किंवा कापूस पिकाचं नुकसान झालं, त्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा देण्यासंदर्भामध्ये अधिसूचना ही काढण्यात आली. त्यासोबतच त्या म्हणजे जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळ संपूर्ण देखील यामध्ये पात्र करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांचं क्लेम केलेला आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा एक रुपयामध्ये काढला आहे पण ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केला नसेल त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही नुकसान भरपाईची रक्कम ही मिळणार नाही. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं तर अशा शेतकऱ्यांना यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळातील पात्र शेतकऱ्यांना अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यासोबतच आता खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा हा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे एकशे तीन कोटी. तर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना एक लाख अडतीस हजार सहाशे साठ शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे मंजूर झालेले आहे. जे शेत ज्या शेतकऱ्यांचे पैसे हा संपूर्ण आकडेवारी बघितलं असता चारशे कोटी संपूर्ण खरीप हंगामामध्ये जवळपास हे मंजूर करण्यात आलेले पीक विमाची रक्कम, त्यामध्ये एक लाख अडतीस हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना पीक विमा हा नाकारण्यात आलेला होता. असे शेतकरी आहेत ते तालुके आहे अंबाजोगाई, आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर, वडवाणी असा एकूण एक लाख अडतीस हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक एकशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा हा कंपनीने नाकारलेला होता. पण त्यावर कृषी आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आदेश निर्देश दिल्यानंतर ऑगस्ट महिन्यातसुद्धा त्यांनी सांगितले होते वेळोवेळी त्या पीक विमा आता या मागील हप्त्यातील गुरुवारपासून पीक विम्याचे वितरण हे शंभर टक्के सुरू झाले. काही शेतकऱ्यांना मिळाले असेल तर काही शेतकऱ्यांना येत्या दोन ते तीन दिवसात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहे. आता ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या पैशाचा परतावा मिळत नाही, ज्या शेतकऱ्यांचा पात्र जे शेतकरी अगोदर पात्र होते अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याच्या रक्कमी मिळणे सुरू झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे नाकारले होते, पण जे तक्रारी असो किंवा लोकप्रतिनिधीचा दबाव असो, यामुळे आता जे नाकारलेले अर्ज आहे ते जे पात्र केले असेल असे असे जे अर्ज आहे त्यांना थोडा एक महिना विलंब लागतो. पण हे येत्या एका महिन्यात की सव्वा महिन्याच्या आत मागील जो उर्वरित दोन हजार तेवीसचा खरीप व रब्बीचा पीक विमा तो देखील सर्व शेतकऱ्यांना मिळणं सोयीस्कर होणार, कारण आगामी काळामध्ये निवडणूक आहे. निवडणुकीच्या पहिले सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या नुकसानीच्या पैशाचा परतावा सर्व कंपन्यांना करून देणे हे सरकारचं देखील काम आहे आणि त्यांचं त्यांच्यावर दबावसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना उशीर झाला, पण आता सर्वांना आता एक एका जिल्ह्यातील मार्ग हा पीक विमा कंपनीच्या नुकसानीचे पैसे जे पीक शेतकऱ्यांच्या ते मिळण्यास सुरुवात होत आहे. यवतमाळमध्ये आता पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढल्या आहे, कारण या ऑगस्ट महिन्याच्या एकतीस ऑगस्टपासून तर सप्टेंबरच्या दोन ते तीन तारखेपर्यंत भयानक अतिवृष्टी झाली, त्यामध्ये भयानक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सोयाबीन हातातली सोयाबीन चालली गेली, त्यामुळे तिथं येत्या एका महिन्यामध्ये पंचवीस टक्केची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करावी या संबंधित सूचनेचे निर्देश देखील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट होती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करून या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचला पाहिजे यासाठी शेअर करावे. धन्यवाद.